हा महानायक या मातीतला आहे म्हणून याच मातीतल्या नटाने काम करायला हवं अशी प्रेक्षकांची मागणी असणं हे अतिशय स्वाभाविक आहे. पण ते घरचं प्रेम आहे. शेवटी ही नुसती कला नाही आहे, हा कलेचा व्यवसाय आहे. तो चित्रपट आपण कशासाठी करतोय तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास राष्ट्रीय पातळीवर जावा म्हणून. जर राष्ट्रीय पातळीवर जायचं असेल तर राष्ट्रीय पातळीवर ओळख असलेल्या माणसाला जर आपण घेतलं टीममध्ये तर तो चित्रपट बघण्याचे चान्सेस जास्त होतात. आज मराठीमध्ये ही भूमिका करू शकणार नाही असे आर्टिस्ट नाही आहेत असं काही नाही, खूप आर्टिस्ट आहेत, देखणे आहेत, तब्येत आहे, संभाजी महाराजांचं व्यक्तित्व ते उभं करू शकतात. पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर राष्ट्रीय पातळीवर न्यायचा असेल तर राष्ट्रीय पातळीवरची ओळख असलेला नट निवडणं ही निर्मात्यांची आणि दिग्दर्शकाची सुद्धा अतिशय सुयोग्य अशी व्यावसायिक मला वाटतं ते एथिक्स होती आणि त्या दृष्टीने त्यांनी विकी कौशल आणि रश्मिकाची निवड केलेली आहे. कसं होतं की मलाही असं वाटतं की मराठीतला कलावंताने हे करू शकला नसता का? करू शकला असता. तो हिंदी बोलू शकला नसता का? नाही, बोलू शकला असता, उत्तम हिंदी बोलू शकला असता. पण एक क्ष नावाचा मराठी नट आहे, तो चांगला छत्रपती संभाजीराजांच्या भूमिकेला न्याय देऊ शकेल असं त्याचं देखणं रूप आहे, बॉडी आहे, तो हिंदी अफलातून बोलतोय. पण एक फर्स्ट ड्रॉ जो म्हणतो आपण चित्रपटाचा तो ओळखीने मिळतो.
बरोबर.
या अमिताभ बच्चन आहेत, अजय देवगण आहेत, विकी कौशल आहे, म्हणून पॅन इंडिया लोक बघायला जातात. मराठीतले चित्रपट जसं आपण म्हणतो की विक्रम गोखले होते, त्यांच्यासाठी आपण जायचो, नाना पाटेकर, सुबोध भावे पासनं सगळे, अंकुश चौधरी, अशोक सराफ, लक्ष्मण, एक पहिला ड्रॉ आवश्यक असतो. त्या नटाचं प्रेम असतं, ओळख असते. तर मराठीतल्या नटाला कदाचित पॅन इंडिया हा फर्स्ट ड्रॉ मिळू शकणार नाही ही शक्यता असल्यामुळे मला वाटतं निर्माता दिग्दर्शकांनी ती निवड केली असावी.